क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. मिस्टर शुक्ला, आपलं जे काही स्वप्न आहे ह्या महाराष्ट्राची मुंबई काबीज करायचं, ह्या मुंबईवरती राज्य करायचं आणि ह्या मुंबईवरती कब्जा मिळवायचा, आपलं जे काही स्वप्न आहे ते फक्त स्वप्नच राहणार आहे. तुम्हाला सांगतो, ह्या महाराष्ट्राची जनता, येथील मराठी लोक हे छत्रपती शिवरायांच्या विचारांवरती चालणार आहेत. ही लोक छत्रपती शंभू राजांच्या विचारांवरती चालणार आहेत. ही लोक आद्यक्रांतीगुरू वीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या विचारांवरती चालणार आहेत. ही लोक छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवरती चालणार आहेत. आणि हीच लोक लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांवरती चालणार आहेत. त्यामुळं जोपर्यंत ह्या महापुरुषांचे विचार येथील प्रत्येक मराठी माणसाच्या डोक्यात आहेत तोपर्यंत आपले जे काही स्वप्न आहे ते फक्त स्वप्नच राहणार आहे.
अरे दिसलीच नसती मिळाली असती गुजरातला जाऊन, दिसलीच नसती मिळाली असती गुजरातला जाऊन.
क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा.
वाचवली मुंबई र माझ्या अण्णा भाऊन, वाचवली मुंबई र माझ्या अण्णा भाऊन. हा.